मित्र हो, आता आपण जी इमारत पाहत आहोत ही इमारत म्हणजेच जुन्या काळातील शिरूर नगरपालिकेची इमारत. त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर असं स्पष्टपणे दरवाजावर लिहिलेलं दिसत आहे की शिरूर नगरपालिका. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जेव्हा आपण या इमारतीकडे पाहतो तेव्हा जुन्या काळात जर बघितलं तर इसवी सन अठराशे तीनमध्ये ब्रिटिशांनी अहमदनगर जिंकलं आणि पुण्याच्या पेशव्यांना जिंकणे हा त्यांचा एक प्रमुख हेतू होता. अठराशे सतरामध्ये ते त्यांना शक्यही झालं, पण त्यापूर्वी म्हणजे साधारण अठराशे तीनमध्ये शिरूरमध्ये असणाऱ्या लष्करी छावणीला त्यांनी पुणा ऑक्झिलिअर हॉर्स असं नाव देण्यात आलं होतं. साधारणपणे अठराशे एकेचाळीसमध्ये शिरूर हे एक अत्यंत गजबजलेलं असं गाव होतं आणि असा उल्लेख अमेरिकन मिशनच्या दीडशे वर्ष या ग्रंथामध्ये आपल्याला आढळतो. ही जी नगरपालिकेची इमारत दिसते आहे ती गेल्या साठ सत्तर ऐंशी वर्षापूर्वीची जरी असली तरी एक जुलै अठराशे अडुसष्टमध्ये येथे नगरपालिकेची स्थापना झाली आणि त्यानंतर कधी काळी ही समोर जी दिसते आहे ती इमारत बांधली गेली. आज जी आपण समोर पाहत आहोत ती या इमारतीचा हा लाकडी दरवाजा तुम्ही पाहत आहात. आणि या ठिकाणी मी एकोणीसशे जेव्हा त्र्याण्णव चौऱ्याण्णवला आलो तेव्हा या ठिकाणी बालवाडी भरत होती. आजही ती बालवाडी या ठिकाणी भरत असावी. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे जे गेट दिसतं आहे ते गेटही जुन्या पद्धतीचं असं आहे. आणि इथला हा जो परिसर आहे सगळा, तो जो परिसर आहे तो ब्रिटिश काळातील ही इमारत असल्या कारणाने जुन्या काळातील हिची बांधणीसुद्धा तशी भक्कम आपल्याला पाहायला मिळते. अशा प्रकारची घरं आता हळूहळू शिरूर घोडनदीतून कमी होत आहेत आणि हळूहळू जुन्या घोडनदी म्हणजेच शिरूर हे आता दिसणं फार अवघड झालेलं आहे, कारण परिवर्तनाच्या या लाटेमध्ये नवीन नवीन असे बांधकामं होत राहणार आहेत. पण ही शिरूर नगरपालिकेची जुनी इमारत आज आपण पाहतो आहोत. धन्यवाद. मी Balkrishna Lalit, City Bora College, Shirur. धन्यवाद.